जटायू शिला जगातील सर्वात मोठे पक्षी शिल्प. जटायू अर्थ सेंटर, ज्याला जटायू नेचर पार्क किंवा जटायू रॉक म्हणूनही ओळखले जाते, हे केरळमधील कोल्लम येथील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. या भव्य वास्तूमध्ये जटायूची भव्य मूर्ती आहे, जी हिंदू महाकाव्य रामायणातील पक्षाच्या संदर्भात बांधली गेली आहे. हे शिल्प दोनशे फूट लांब, दीडशे फूट रुंद आणि सत्तर फूट उंच आहे. ते जटायू रॉक हिल नावाच्या खडकाळ टेकडीवर आहे. हे शिल्प कॉन्क्रीट आणि स्टेनलेस स्टीलपासून बनलेले आहे. त्याचे क्षेत्रफळ पंधरा हजार चौरस फूट आहे. या शिल्पात एकाच वेळी शंभर अभ्यागतांना सामावून घेता येईल. त्यात सिक्स डी थिएटर आणि आत एक संग्रहालय आहे. हे ठिकाण पर्यटकांना rock climbing, valley crossing, rappelling आणि बरेच काही यासारख्या अनेक साहसी क्रियाकलाप देखील देते. यामध्ये एक सांस्कृतिक केंद्र देखील आहे, जे पारंपरिक कला प्रकार, प्रदर्शने आणि लोककला सादर करते. चार टेकड्यांमध्ये पासष्ट एकरपेक्षा जास्त जागेवर पसरलेले हे केरळचे पहिले बी ओ टी पर्यटन आहे.